इथं जो प्रत्येक माणूस येतो तो स्वतःहून येत नाही, त्याला इथं दत्त धाम सरकारने बोलावलं जातं, त्याशिवाय इथं कुठलाही माणूस येऊ शकत नाही. आणि जो बी इथं कुठलाही व्यक्ती बाहेरून इथे येतो चुकून, तो तर ह्या दरबारामध्ये यांच्या परवानगीशिवाय बसू शकत नाही. हा माझा आजचा अनुभव आलेला आहे. कारण की जी आसुरी शक्ती, आसुरी पॉवर, जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती यांना इथं ही थांबू शकत नाही, आतमध्ये ती येऊही शकत नाही. कारण की इथं जे पॉझिटिव्ह वातावरण आहे, सकारात्मक जी ऊर्जा आहे. आता मी स्वतः सुशिक्षित आहे. आता काही काही लोक म्हणते अंधश्रद्धा आहे, ते अंधश्रद्धा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. आणि ही प्रार्थना अशी मी तर बघितलेली नाही, देवासमोर गेलेलं, मस्तक टेकलेलं, निघालेले. देवा फक्त काय, देवांना म्हणजे आपण लाचखोर बनवलेलं आहे तिथं मंदिरात सुद्धा जाताना. कारण की देवा माझा असं असं काम होऊ दे आणि मग मी तुला असं असं करतो. अगोदर इथं महाराजांनी प्रार्थना केली आणि नंतर संकल्प. ज्यावेळेस प्रार्थना संकल्प महाराजाची जी ध्वनी कानावर पडायची, अक्षरशः प्रत्येक रोम रोम मध्ये संचार व्हायचा. आता इथं प्रत्येक जणांनी ते अनुभवलेला असेल. नवीन आता जुन्या लोकांचा तर अनुभव भरपूर आहे याच्यात, कारण मी आज फर्स्ट टाइम आलेलो आहे. तर इथे आणण्यामध्ये माझ्या बहिणीचं श्रेय आहे, त्या पण बीडच्या जाता. तर इथं प्रत्येकाने येऊन इथला आनंद शेअर आपल्या शेजारी व्यक्तींना शेअर करत जावा.
सरकार की.